Rohini's Recipe मराठीमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपली आजची ब्रेकफास्ट रेसिपी आहे. ब्रेकफास्टसाठी मी आज व्हेज पॅटीस केलेले आहेत. दिसायलासुद्धा खूप छान दिसतात हे आणि चवीला तर खूपच छान लागतात. आणि हे मी बनवलेले आहेत, माझी रात्रीची भाजी शिल्लक राहिली होती त्याच्यापासून बनवलेले आहेत. हे पहा, दिसतातही किती छान, चवीला तर खूपच छान लागतात आणि लहान मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही हे देऊ शकता किंवा ब्रेकफास्टला सुद्धा तुम्ही हे करू शकता. ही माझी रात्रीची बटाट्याची भाजी शिल्लक राहिली होती त्याच्यापासूनच मी हे पॅटीस तयार केलेले आहेत. त्यासाठी मी इथे बाउलमध्ये आता 3 मोठे चमचे बेसनचं पीठ घेतलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये मी 1 चमचा हळद घालते आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि चिमूटभर बेकिंग सोडा घालायचा आहे आणि याचं छान बॅटर तयार करायचं आहे. बॅटर जास्त पातळ करायचं नाही आहे किंवा जास्त घट्टही करायचं नाही. जास्त घट्ट जर झालं तर बेसनाची लेअर जास्त भाजीवरती येऊ शकते आणि मग खाताना चांगले नाही लागणार आणि पातळ झालं तर बॅटर भाजीला चिकटणार नाही. तर आता हे ब्रेडच्या स्लाईस घेतलेल्या आहेत मी, त्याच्या ह्या कडा काढून घेते आहे. इथे मी गव्हाचा ब्रेड घेतलेला आहे. तुम्हाला मैद्याचा ब्रेड आवडत असेल तर तुम्ही मैद्याचा ब्रेडसुद्धा घेऊ शकता. आता ह्याच्या सगळ्या आपण व्यवस्थित अशा कडा काढून घ्यायच्या आहेत. हे पहा, आता त्यातलीच एक स्लाईस मी घेतलेली आहे आणि त्याच्यावरती मी आता ही बटाट्याची भाजी घालणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या स्लाईसला टोमॅटो सॉससुद्धा लावून घेऊ शकता. तर आता ही भाजी मी त्याच्यावर घातली आहे आणि पुन्हा वरून दुसरी स्लाईस ठेवून हाताने असं प्रेस करून घेतलं आहे आणि आता याचे आपण 4 पीस तयार करून घेणार आहोत. असे एकसारखे आपले पीस तयार होतात, त्याच्यामुळे ते तळल्यानंतरसुद्धा खूप छान दिसतात. हे पहा, एकसारखे 4 पीस आपले तयार झालेले आहेत. आता हे सगळे ब्रेडचे आपण हे असे छान पीस तयार करून घेतले. गॅसवरती मी आता कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे आणि हे आपलं जे बॅटर आहे त्या बॅटरमध्ये आपण हे ब्रेडची एक स्लाईस डीप करायची आहे. व्यवस्थित त्याला सगळं बॅटर लागलं पाहिजे. बॅटर जास्त जर पातळ झालं तर ह्या स्लाईसला व्यवस्थित असं चिकटणार नाही आणि जर जास्त घट्ट झालं तर बेसन पिठाची चव या पॅटीसला जास्त लागेल, म्हणून बॅटर आपलं व्यवस्थितच तयार करून घ्या. आता ह्या सगळ्या स्लाईस मी याच्यामध्ये फ्राय करण्यासाठी सोडणार आहे.
आजकाल भाज्या एवढ्या महाग झालेल्या आहेत, शिल्लक राहिलेली भाजी टाकून द्यायला आपलं मन होत नाही. मग त्यासाठीच आपण आता हा असा छान मस्त पदार्थ शोधून काढलेला आहे. तर तुम्हीसुद्धा तुमच्या अशा काही भाज्या शिल्लक राहिल्या तर त्या टाकून न देता त्याचे असे छान व्हेज पॅटीस तुम्ही तयार करू शकता. आता हे पॅटीस आपले खालून छान फ्राय झालेले आहेत. आता ते दुसऱ्या बाजूने पण व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. हे पहा, दिसायलासुद्धा खूप छान दिसतात आणि छान असा गोल्डन ब्राऊन कलर याला आलेला आहे. आता हे दोन्ही बाजूने फ्राय करून झालेले आहेत, ते मी आता टिश्यू पेपरवरती काढून घेते आहे. टिश्यू पेपरवरती काढल्यामुळे काय होतं, जास्तीचं जे तेल असेल ते पेपरला लागून निघून जातं, मग ते पॅटीस आपले जास्त ऑइली होणार नाहीत. हे पहा, हे सगळे पॅटीस आपले तयार करून झालेले आहेत. ते मी या पुदिन्याच्या चटणीबरोबर सर्व केलेले आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही टोमॅटोच्या सॉसबरोबरसुद्धा ते सर्व करू शकता. तर शिल्लक राहिलेली भाजी टाकून न देता त्याचे असे छान पॅटीस तयार करा, जे तुम्ही ब्रेकफास्टसाठी सुद्धा खाऊ शकता किंवा मुलांच्या टिफिनलासुद्धा देऊ शकता. तर तुम्ही तुमची कोणती शिल्लक राहिलेली भाजी आहे त्याच्यापासून तुम्ही असे छान पॅटीस तयार केले ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि रेसिपी ट्राय करा. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा आणि रेसिपी मित्रमैत्रिणींबरोबर शेअरसुद्धा करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह.